Zee मराठीवर लवकरच पारू ही मालिका सुरू होत आहे. या मालिकेत कलर्स मराठीवरील जीव माझा गुंतला फेम पूर्वा शिंदे देखील झळकणार आहे. जीव माझा गुंतला मालिकेत तिनं निगेटिव्ह भूमिका केली होती. तसेच पारू या नवीन मालिकेत देखील ती निगेटिव्ह भूमिकेतच दिसणार आहे. तसेच पारू या मालिकेत शरयू सोनवणे देखील कमबॅक करतीये. तिनं पिंकीचा विजय असो ही मालिका काही दिवसांपूर्वीच सोडली होती. त्यानंतर तिनं प्रोड्युसर जयंत लादे यांच्यासोबत लग्न केलं आणि आता लग्नानंतर तिची ही पहिलीच मालिका आहे. पारू ही मालिका तेलुगू मालिका मुधा मंदारम आणि कन्नड मालिका पारू या मालिकेचा रिमेक आहे. तर तुम्ही पारू ह्या मालिकेसाठी उत्सुक आहात का? तसेच पूर्वा शिंदे आणि शरयू सोनवणेला स्क्रीनवर पुन्हा एकदा पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंटमध्ये सांगा.